वेगवे छाप निर्माण करणारे आमचे नेते सन्मान्य सुप्रियाताई हे नागपूरमध्ये एका कार्यक्रमाला आले असताच त्यांनी आम्हाला सूचना केली की के आम्हाला आल्याच्या नंतर आमच्या नागपूरच्या ग्रामीणच्या शहराच्या सगळ्या पत्रकारांची सोबत आम्हाला हितकूस करायची त्यांच्यासोबत मला दोन शब्द बोलायचे असं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सूचना दिली त्याच गोष्टीला घेऊन आज इकडे आम्ही छोट्या पत्र परिषद घेतली आहे यावेळेस मी जास्ती वेळ न घेता पुढच्या कार्यक्रमाला पण त्यांना त्या ठिकाणी जायचं आहे आजचा नागपूर साठी मोठा दिवस आहे मुख्यमंत्री इकडे आहे सीजीआय साहेब इकडे आहे आणि हे सगळे इकडे असताना आपण सगळे इकडून उपस्थित राहिले मी जास्त वेळ नाही घेता सन्मान्य शुप्रिया ताई यांना त्या ठिकाणी माईक देतो आपण कुठले प्रश्न असतील तर आपण त्या ठिकाणी दिलगिरी दे व्यक्त करतो दिलगिरी व्यक्त करतो नेहमी वेळी नाव बाराला येणार होतो ना काय झालं तुमचे इलेक्ट्रॉनिक वाले सकाळी मला दोन वेळा भेटून गेले इलेक्ट्रॉनिक वाले हॉटेलमध्ये पण सकाळी आले आल्या आल्या परत मग दीक्षाभूमीला पण त्याच्यामुळे उशीर झाला नाही नाही मी दिलगिरी व्यक्त करते आणि मी या युनिटला सांगते की माझ्या मतदारसंघात असं कधी होत नाही जर मी बाराला जाणार असेल तर बाराचीच मी वेळ देते मी साडे अकरा सांगत नाही कारण का लोक येतात वेळेवर नाही का चला सांगा मग तुमचा वेळ व्हायला लागतो दहा मिनिटं देते दहा मिनिटात तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देते म्हणजे तुम्ही पण मोकळे चला तुछी तुछी नमस्कार आज मी केदार फॅमिलीने मला एका कार्यक्रमासाठी ते आमंत्रित केलंय म्हणून मी आलेली आहे त्याचबरोबर पक्ष संघटनेच्या काही गाठी भेटी हे करून मी परत मुंबईला संध्याकाळी जाणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने त्या

ये इलेक्शन के लिए हमेशा तयार रहती आहे और जब इलेक्शन नहीं होता तब लोगों की सेवा करने में व्यस्त राहते तो जबी भी इलेक्शन होगा तो हर पार्टी पुरी ताकत से ही रहती है ताई माझे दोन महत्वाचे प्रश्न आहेत दोन्ही खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची आता घोषणा केली तर असं म्हटलं जातं की आमच्याकडे एक वाडा आहे विरोधी पक्षांचे उमेदवार देखील त्या वाड्यावर ठरतात की कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार ह्याच्यासाठी उभा राहील आणि नंतर मग भाजप हा त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात कमकुवत उमेदवार देतात तर ही जी पडद्यामागची सेटिंग आहे याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्यांना दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे शक्ती महामार्गाचा शक्तीपीठ बनतोय समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा माननीय शरद पवारांनी तीव्र विरोध केला पण नंतर मग असं झालंय की मग भूमिपूजन झाल्यानंतर जोपर्यंत भूमिपूजन होत नाही विरोध करतात विरोधी पक्ष आणि नंतर आता साठी पण तुम्ही सांगितलेले आहे की ब्याशी हजार तीनशे कोटीचा मी नाही सांगितलंय फायनान्स मिनिस्ट्रीची नाही आणि त्याच्यासाठी हजार एकटर बागायती जमीन सुद्धा घेतली जात आहे तर माझा सरळ प्रश्न असा आहे की कोणताही प्रकल्प सुरू होतो तर त्याला विरोध होतो त्यानंतर असं काय होतं पडद्यामागे कि मग नंतर विरोधी पक्ष भूमिपूजन झाल्यानंतर गप्प बसतो अशी अजून कुठला विरोध असा आहे एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत आता शक्तीपीठच काय सांग नाही नाही तुम्ही म्हणला दरवेळी असं होतं अशी किती आहेत अजून अस कार्यकर्ता आरोप आणि कुठल्या कार्यकर्त्याचा सगळ्याच फक्त नेलेच बी डेटा ड्रिगन माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला तुम्ही म्हणला बी कार्यकर्त्यांनी सांगितलंय हो, की ते विरोध याच्यासाठी करता नाही डेटा ड्रिगन बोलूया तुम्ही म्हणला प्रत्येक तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला मी विरोध केला आहे पर समृद्धीचा विरोध का मागायला समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड विरोध होता जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो म्हणले त्याच्यामुळे मग विरोध करायचा फॉर्म्युला बदलला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचे डिस्कशन मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तयार तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो तुम्ही डेटा ड्रिव्हन सांगा आम्ही कशा कशाला विरोध केला एकाला विरोध म्हणजे सगळं जनरिक होऊ शकत नाही ना आणि तुम्ही जे म्हणला ती नोट माझी नाही आहे तुम्ही जर तुम्हाला कडे आली नसेल तर मी तुम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते हे सगळे जे ऑब्जेक्शन आहेत हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन आहेत आणि त्याच्यात हे सरकार कोणाच आहे तुम्हाला माहिती आहे जेवण मला माहिती आहे पक्षाची भूमिका जे ऑब्झर्वेशन आणि रेझर्वेशन्स आण फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन्स दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत त्यांना ते सरकारचे ऑब्जेक्शन्स आहेत सरकारचंच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन दिलेले आहेत त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे आता गट त्यांचे सगळे प्रश्न उद्या मम्मी बोलते खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मम्मी बोलते सगळं उद्या आता माझी लिंक तोडू नका नाहीतर लेट्स यू फिनिस्टर टॉकिंग तुम्ही जर तयार असा सगळं आयडिया पण मग माझी विनंती आहे तो ट्रेक द लिंक बिकॉज देन दे नोबडी बिकॉज स्टॉप प्रश्न नाही उत्तर देताना मध्येच तुम्ही प्रश्न विचारला तर मला उत्तर देता येत नाही तुम्हाला जर माझं स्पष्टीकरण हवं असेल तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर मिळालं पाहिजे यु सॉरी लेट्स बी फेअर आणि मी काही करत नाहीये तुम्हाला जर तुम्ही जर प्रश्न विचारलाय आणि उत्तर हवं असेल तर तुम्हाला मला तेवढा वेळ द्यायला लागतो जो बोर्डात पण देतो नाव वी आर रोलिंग नाव नो बडीज टू स्टॉप इन द मिल शक्तिपीठ हा प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे त्याला जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत ते, आले ते त्याच सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते, ते आलेले आहेत त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मीटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले आहेत तेच वर्तमानपत्रात आले तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे त्याच्यात चा चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन आहेत एक की एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड ॲक्वोजिशनसाठी ज्याच्यासाठी राजू शेट्टी आणि अनेक शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत हे तुमचेच सगळे चॅनल दाखवत आहेत हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलं आहे की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट थ्री फाईव्ह पर्सेंट मी आहे ह्या प्रोजेक्टला एट पॉईंट एट झिरो पर्सेंट मी का अडीच टक्क्याचं अंतर आहे हे का घेत आहे हे माझं ऑब्जेक्शन नाही आहे हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोटचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीने असं सांगितलं आहे की एवढं एटी भा एटी टू थाउजंड क्रॉसचा का एटी सिक्स थाउजंड क्रॉर्सचा जे प्रोजेक्ट आहे हे असंच आपण केलं तर आपल्या बजेटमध्ये बावीस टक्के पैसे हे फक्त रिपेमेंटमध्ये जातील हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राच्या नोटमध्ये आहे आणि त्याच नोटमध्ये असे लिहिलं माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी एफ आर बी एम ॲक्ट आला इज अ फिजिकल मॅनेजमेंट ॲक्ट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तो सुधारला आणखीन मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने गाईडलाइन ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडर द लीडरशिप ऑफ अटल बिहारी वाजपेयी साहेब की एफ आर बी एम ऍक्टच्या बाहेर जाऊ नका फिजिकल मॅनेजमेंट चार पर्सेंटच्या चा खाली ठेवा आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबरप्रमाणे एफ आर बी एम ॲक्टला केराची टोपली दाखवली जाते आणि फिजिकल मॅनेजमेंट ते चार ते साडेचार टक्क्यावर जाईल जे केंद्र सरकारच्या नियम कायद्याच्या बाहेर आहे अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते तर फिजिकल मॅनेजमेंट प्रॉब्लेम रिपेमेंट ऑफ ट्वेंटी बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला हा एक भाग आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत ज्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिजिकल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाळखोरीकडे जाईल का हे शब्द माझे नाहीत त्या रिपोर्टमध्ये आहे हे सगळं मी जे बोलते ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही हे महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे दोन वेगळी मतं एका प्रोजेक्ट बद्दल विरोधकांची नाही फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आलेला त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे हे दोन वेगळे विषय आहेत आणि गडकरी साहेब नागपूरमलाच राहतात त्यांचे सगळ्या प्रोजेक्ट्स आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिव्हली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धाता खोटा आमच्यावर आरोप आहे

पक्षाच्या विषयच येत नाही या संविधानामध्ये पक्षाची भूमिका देशाचं संविधान असत त्याच्यात पक्षाची नाही संविधान एकच आहे आणि सुप्रीम आहे त्याच्यात पक्ष काय प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या प्रधान संविधान असं नाही चालत तीनशे सत्तर का हटवला कारण का सगळ्यांना एक समान पाहिजे ना त्याच्यामुळे एकच संविधान या देशात चालतं जे आहे ते तसंच राहणार आणि मी ना अशा वेळी मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते अरुण जी ने मना चाहिए अशा वह की तुम्हें बंद करा लोग अरुण बोला मेरी राय का सवाल ही नहीं है जो है संविधान में वो संविधान ने सबको पूछ के चर्चा करके रखा गया है ये संविधान बदलने की जो बात ये सरकार कर रही है यही हम कह रहे थे आपको याद होगा आपकी बार चार सौ पार बदलेंगे संविधान ये बीजेपी के दो वरिष्ठ सांसद रहे थे लोकसभा में आपको याद होगा इस देश में हम किसी को संविधान बदलने नहीं देंगे ताई बाबा साहब आंबेडकर संविधान जेवा दोनों शब्द नीबाणी का इंदिरा गांधी मग ला ते आता आता पक्षाची आहे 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 हे भूमिका जे संविधान आणि ते फोरम तुम्हाला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल बदल करायचे असतात त्याची चर्चा पार्लमेंट मध्ये होते ह्याच्यासाठीच पार्लमेंट आहे त्याच्यामुळे इथे तिथे भाषण करून हे प्रश्न आहेत त्यांना जर मांडायचं असेल तर ते पार्लमेंट मध्येही चर्चा झाली पाहिजे उद्या कोणी काही बोलेल म्हणून आपण थोडी करत असायच्या देशासमोर खूप मोठी आव्हान आहेत आता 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 कुठलेही निर्णय आम्ही निर्णय प्रक्रियेत नाही आहोत आता आज फक्त गाठी भेटी होतो जसं इलेक्शनच्या तारखा एकटं येऊ आता ते इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातील तेव्हा बघूया आपण उन्ना, काय होईल काय एक लाडकी बहीण योजनेमध्ये नंबर कमी होत ते मी नाही सरकारच कबूल करत म्हणजे माझा काही आरोप होता नाहीये त्यांच्यावर आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसीमध्ये बदल होत आहेत बदल होत आहेत माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच कारण का मी सातत्याने सांगत होते की इट इज नॉट सस्टेनेबल त्याच आणि मग पैसे वाढवणार सर सरसकट कर्जमाफी करणार या सगळ्या घट घटना सातत्याने बोलत आलेल्या आहेत मला नाही माहिती मी माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवते की माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्जमाफी करू त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितले मुख्यमंत्री हे मोठं पद आहे पक्ष नसतो त्याला ते मोठं जबाबदारीचं पद आहे नाही मला असं वाटतं तो नॅशनल हायवेचा जर असेल तर ह्याच्यावर घट असतात मग स्टेट गव्हर्नमेंटने ठरवलं पाहिजे ना काय त्यांचा इश्यू आहे ठीक आहे कुठलाही प्रोजेक्ट करताना स्टेकहोल्डर्स ला गेलाच पाहिजे नाही कॉन्फिडन्स स्टेकओल्डरला कॉन्फिडन्स घ्या आणि मार्ग काढा त्याच्यातून तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सरकार आमचा असू दे किंवा त्यांचा असू दे त्या फरक पडतंय आमचा विकासाला आम्ही कुठल्या तुमच्या आम्ही कधी विकासाला विरोध केला आहे या सगळ्या ज्या मोठ्या पॉलिसी रिफॉर्म नाईन्टी वन झाले हे आमच्याच काळात झाले ना या देशाचा टर्निंग पॉईंट कुठला होता नरसिंहरावजी आणि मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये तेव्हा आमच्याच सरकार दे। होत्या ना तेव्हा तर ते सगळ्या मोठे बदल झाले पण मग हे करायला सरकारने चर्चेला बसलं पाहिजे ना त्यांच्याशी आणि स्थानिक लोक ठरवतील जे स्थानिक लोकांचं <laughs> जे म्हणणं असेल त्याला पूर्ण स्थानिक लोकांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू आम्ही घाबरलोय त्याच्यामुळे काल पवार पण म्हणाले ते घाबरले खूप पण घाबरले असे आम्हाला धमकी आयला लागले तुम्ही पण आम्हाला वाचावा आमच्या धमकी आल्या काही माझा एक प्रश्न आहे अनेक अनेक स्त्रिया म्हणजे विधवा होताना दिसत आहेत कशामुळे तर दारूमुळे महाराष्ट्रामध्ये सरसकट दारू विकली जात आहे आणि एकी आता एक ऑगस्टपासून त्या दारूवरती वारे करत आहेत म्हणजे वाटला महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे पैसा त्याच्यावर वाढवलं नको पाहिजे त्यात महिला किंवा पुरुष चा विषयच येत नाही काही सामाजिक प्रश्न असे असतात ज्याच्यात पुरुष किंवा महिला आमची मतं एकच असतात का तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता पुरुष पण समंजस आहेत जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत माझं म्हणणे अनेक पुरुष आहेत या रूम मध्ये अतिशय संवेदनशील त्याच्यामुळे मला वाटतं हा सामाजिक प्रश्न आहे आणि उभी बाटली आडवी बाटली याचं मतदान तर कैलासा आर आर पाठला सुरू केला आबाच मंत्री असताना आबाने यांच्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे तो अधिकार ऑलरेडी आहे तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना ग्रामपंचायतींपासून बहिणींना साथ देणं म्हणजे बहिणींना हा प्रश्न मला बहिणींना साथ देण्यासाठी दारूच्या पाटलांवर पैसे वाढवणं उत्पादन शुल्क वाढवणं म्हणजे काय वाटतंय तुम्हाला मला वाटायचा प्रश्न नाही हा प्रश्न, प्रश्न, ना, प्रश्न या आज माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्येच आहेत हा प्रश्न मला विचारायचा तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण नाही विरोधाचा विषय नाही आहे विरोध आहे पॉलिसी मेकर ते आहेत हा जर डेटा त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या देशाच्या राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना जो योग्य आहे आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे हुंडा बळीला काय केलं पाहिजे पुण्यामध्ये जी घटना घडली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिजे बंदी झाली का पाहिजे तर झालीच पाहिजे अर्थातच झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात ना मग सरकारची यंत्रणा कशासाठी आहे हो। नेता जो लाइन लेगा वही बट जो आपको याद होगा आप एस एस सी में पढ़े की नहीं मुझे पता नहीं मैं एस एस सी में पढ़ी दो लैंग्वेजेस थी चौथी तक और पांचवी के बाद हमें भी हिंदी सीखी जैसे आप पता नहीं कौन से बोर्ड में सीखे वैसा करिए तो लोड मत करिए न्यू एजुकेशन पॉलिसी आई किस लिए आपको याद होगा विनोद तावड़े जी जब मंत्री थे उन्होंने एक बहुत बड़ा प्रोग्राम चलाया था कि जो बोझ बच्चे लेके चलते हैं स्कूल में वो हम कम करेंगे याद है तो आपके चैनल्स पे दिखाया जाता था वजन कम कर रहे हैं इतना वजन किलो का बैग है बच्चा में चला था तराजू वगैरह वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते हैं गुजरात में कहाँ हिंदी कंपलसरी है ना तमिलनाडु में है ना केरला में है ना आंध्र में है ना तेलंगाना में तो ना गुज, गुजरात में भी नहीं है तो सब जगह नहीं है तो महाराष्ट्र में क्यों कंपलसरी हो रहा है अगर देश में नहीं हो रहा है तो किसी साजिश के तहत किया जा रहा है क्या महाराष्ट्र वो तो नहीं पता मुझे मैं साजिश मैं ऐसा सोच ही नहीं सकती क्योंकि मैं खुद साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता है और मैं बड़ी विनम्रता से कहती हूँ शिक्षा में ये साजिश वाजिश नहीं है राजनीति चलती रहेगी शिक्षा आरोग्य समा समाज के जो इश्यूज है इसमें राजनीति नहीं आनी चाहिए इतिहास में राजनीति नहीं आनी चाहिए जो सच है वही सच है वही इतिहास नहीं है कालच आता आधी मी दत्ता मेघेंसोबत टायअप केलं आता ते की काही मेघे वैद्यकीय असेल आता गरिबांना आता आदानी घेईल तर फुकट तर देणार नाही ना आता गरिबांना आरोग्याच्या सुविधा पण निशुल्क वगैरे मिळतील का किंवा चॅरिटी हा प्रश्न मला नाही तुम्ही सरकारला विचारायला लागेल कारण का सरकारच्या चॅरिटी कमिशनरच्या थ्रू ते झालं असेल मी कसं उत्तर देणार त्यांना माहिती असेल माननीय मुख्यमंत्री आहेत आज त्यांना विचारा रोहिणी खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये

टीव्ही नाईन ला मग टीव्ही नाईनच्या बातम्या वेदर यू लाईक इट ऑर नॉट ऑर नॉट आपण विचारतो का आपल्याला ते जे करतात त्याला तुम्ही करता असं आम्ही पण मम्मा करतो त्याच्यावर काही पक्ष असं बघा की आपण राष्ट्रीय अध्यक्ष

त्याच्यामुळे मला भीती वाटते या सगळ्या गोष्टीची पक्षप्रवेश होत राहतील गायिका काय सगळ्या गोष्टींची पक्षप्रवेश आहे पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल चालतं उगाच कोणी या चला काय म्हणजे आता बोलू बोलू नये मी कारण का मला भारतीय हो जनता पक्ष जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान आहे कारण का अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी आजही माननीय अरुण जेटली सुषमाजी राजनाथ सिंगजी यांचा मान सन्मान आजही करते मी ओपनली बोलते आम्ही संसदेत कुणाकडून शिकलो भाषण कसं करायचं खंडक कसा ठेवायचा म्हणजे भारतीय जनता जसे काँग्रेसकडून आम्ही अनेक गोष्ट चांगल्या गोष्टी शिकलो तसं भारतीय जनते पक्षाच्याही लिडरशिपकडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी अतिशय सुसंस्कृत सु पक्ष मी स्वतः पाहिलं त्यांना पार्लमेंटमधून विरोधी पक्षात काय अप्रतिम भाषणं करायची आणि सुसंस्कृतपणे सुषमाजी आमच्यासाठी ते हिरो होते आमच्या आता तशी परिस्थिती नाही आहे दुर्दैव आहे आम्हाला वाईट वाटतं की अरे चाललंय कुठे सगळं आणि आम्ही सगळेच पक्ष आम्ही जबाबदारी घेतो आमच्याकडूनही चुका झाल्या असतील पण आमच्याकडून चुका झाल्या म्हणून लोकांनी आम्हाला विरोधात बसवलं ना मग आमच्यातलेच सगळे लोक तिथे जाऊन बसणार असतील तर फक्त आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव होतं आता त्याला बीजेपीचं नाव बदललंय माल तो वही आहे ना पॅकेजिंगच बदल आहे का अंदर का माल तो वही आहे ना ओके थँक्यू